महाराज या महामानवांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती, या जयंतीनिमित्त या ठिकाणी आयोजित केलेल्या सर्व बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते, सर्व बौद्ध बांधव, बहुजन बांधव, सर्वजन बांधव या सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या जयंती दिनी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर अठरा मार्च एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आग्रा या ठिकाणी रामलीला मैदानावर भगवान बुद्धाच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी अगदी नाराजीमध्ये, अगदी उतारवयामध्ये त्या अठरा मार्च छप्पनच्या नंतर फक्त आठ नऊच महिने बाबासाहेब जगले आणि त्या दिवशी रामलीला मैदानावर बाबासाहेबांनी अत्यंत नाराजीमध्ये असं म्हणाले, जिन लोगों को मैंने मौका दिया, जिन लोगों को मैंने मौका दिया उन्हीं लोगों ने मुझे धोखा दिया, यानी की पढ़े लिखे लोगों ने मुझे धोखा दिया. अगदी शिकल्या सवरलेल्या लोकांनी मला फार मोठा धोका दिला आहे. अगदी उतार वयातील साहेबाच्या विचाराचं स्मरण होणं आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन इंग्लंडच्या राज्यामध्ये तत्कालीन गव्हर्नर डॉक्टर लिनलिथगो डॉक्टर लिनलिथगो यांनी बनारस हिंदू विश्वविद्यालयाला तीन लाख रुपये मंजूर केले होते आणि मुस्लिम अलीगड विश्वविद्यालयाला तीन लाख मंजूर केले होते. आणि त्याच काळामध्ये बाबासाहेबांचा समाज हा आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत मागासलेला होता, शिक्षणाचा अभाव होता. त्या काळामध्ये बाबासाहेबांना ही गोष्ट कळाली की डॉक्टर लिनलिथगोंनी मुस्लिम विद्यालयाला तीन लाख, बनारस विश्वविद्यालयाला तीन लाख दिलेत आणि मी आज शिकून सवरून एवढा मोठा सुद्धा एवढं काम माझ्या समाजात मी करत आहे. अगदी लिनलिथगोनी मला विसरलेला आहे. तात्काळ बाबासाहेब इंग्लंडचे गव्हर्नर लिनलिथगो यांच्याकडे गेले आणि त्यांना म्हणाले की साहेब, आपण बनारस विश्वविद्यालयाला तीन लाख रुपये दिलेत, मुस्लिम अलीगड विश्वविद्यालयाला तीन लाख दिलेत आणि माझा समाज एवढा मागासलेला आहे, माझ्या समाजाकरता मी एवढं मोठं काम करतोय, आपल्याला कसं कळत नाही, माझ्या समाजाचा आपण विचार केला नाही. त्यावेळेस लिनलिथगो म्हणाले की बाबासाहेब, तुमचा समाज एवढा मागास आहे की त्यांना अगदी नाही. बाबासाहेब म्हणाले असं नाही, माझ्या समाजामध्ये किंवा भारतामध्ये शंभर ग्रॅज्युएटपेक्षा मी काही कमी नाही, शंभर पंधरापेक्षा मी काही कमी नाही, तुम्हाला वाटते का नाही? त्यावेळेस मात्र नियुक्त झाले गव्हर्नर आणि म्हणाले ठीक आहे बाबासाहेब, तुम्हाला सुद्धा आम्ही काही निधी देऊ.
अशा वेळी डॉक्टर लिंदू एक प्लॅन तयार केला. तत्कालीन प्रसिद्ध प्लॅन आहे कोलंबो प्लॅन. कोलंबो प्लॅन तयार केला आणि त्या प्लॅन अंतर्गत लिंबित म्हणाले की बाबासाहेब या प्लॅन अंतर्गत तुमचे एकतीस विद्यार्थी आपण पहिलं पाठवूया. अगदी एकोणीसशे चाळीसला पंधरा मुलांची पहिली तुकडी लिंदोनी इंग्लंडला पाठवली आणि एकोणीसशे चौवेचाळीसला सोळा विद्यार्थी पाठवले. असे एकूण एकतीस विद्यार्थी बाबासाहेबांनी इंग्लंडला उच्च शिक्षणाकरता पाठवले. आणि या सर्वच्या सर्व विद्यार्थी ज्यावेळी शिकून सवरून भारतामध्ये आले, मोठमोठ्या पदावर बसले, त्याच्यापैकी दिल्लीचे मुख्य म्हणून होते आपले I S आणि रत्नाकर गायकवाडचे वडील होते, खोब्रागडे नावाचे दोन होते आणि कांबळे नावाचे दोन होते, असे एकूण सहा आणि इतर पंचवीस विद्यार्थी ज्यावेळेस शिकून सर्व भारतामध्ये आले, बाबासाहेब मरेपर्यंत या एकतीस पैकी फक्त एकाच माणसाने, दिल्लीचे मुख्य होते, मरेपर्यंत बाबासाहेबांना सहकार्य केले मुख्यांनी. आणि बाबासाहेबांच्या नंतर सुद्धा या माणसांनी बाबासाहेबांच्या चळवळीचं प्रचार आणि प्रसाराचं काम केलं. शिकले सर्व लोकांनी मात्र बाबासाहेबांना धोका दिला. बाबासाहेब त्यावेळेस त्या मैदानावर म्हणतात की किमान आपल्या समाजाच्या प्रत्येक कर्मचारी व्यक्तींनी आपल्या कमाईचा विसावा भाग समाजाला द्यावा अशी माझी अपेक्षा आहे. समाजामध्ये प्रचार प्रसार करावा, बुद्धाच्या धम्माचा प्रचार प्रसार करावा, पंचशिलेचा प्रचार प्रसार करावा. आजच्या तत्कालीन बाबासाहेबांचे हे विचार आजही आपल्याला तंतोतंत लागू पडतात. या प्रसंगी मी एवढेच दोन शब्द सांगून आपले विचार संपवतो. जय भीम, जय bharat.
धन्यवाद सर.